साऊंड सिस्टीमचा दणदणाट, लाईट सिस्टीमचा झगमगाट आणि उडत्या चालीवर थिरकणारी तरुणांची टोळकी अशा वातावरणात शनिवारी दुर्गादेवी विसर्जन मिरवणुका रात्री उशिरापर्यंत सुरू होत्या. मुरगुड शहरामधील राणा प्रताप क्रीडा मंडळाचे दुर्गामाता विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी आकर्षक light, paper blaster sound system आणि स्क्रीन यांच्यासह गोरिला पांडा हे खास आकर्षण होते. तरुणाईच्या सळसळत्या उत्साहामध्ये मिरवणूक पार पडली. राणा प्रताप क्रीडा मंडळातर्फे गेली अठरा वर्ष दुर्गामाता स्थापित केली जाते. यावेळी वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. दुर्गामाता दौड, गीत, राधाई सांस्कृतिक कार्यक्रम, पोवाडा, संगीत, भजन यावर्षीचे काही खास कार्यक्रम होते. मिरवणुकीची सुरुवात तुकाराम चौक इथं मान्यवरांच्या हस्ते पूजन करून झाली. यानंतर एस टी स्टँड बाजारपेठ मार्गे कुर्णी बंधारा इथं दुर्गा मातेचं विसर्जन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं तरुण उपस्थित होते. मिरवणूक पाहण्यासाठी मुरगुड शहरासह आजूबाजूच्या गावांमधून नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी माजी नगराध्यक्ष सुखदेव येरुडकर, माजी नगराध्यक्ष नामदेवराव मेंढके, एस व्ही चौगले, जयसिंग भोसले, सर्जेराव पाटील, राजेंद्र भाट, दीपक शिंदे, सोमनाथ यर्नाळकर, दत्तात्रय मंडलिक, प्राध्यापक संभाजीराव अंगज, मनोज ढोबळे, सर्जेराव भाट, बाजीराव पाटील, अभिषेक भोसले, अश्विन मंडलिक, सागर भाट यांच्यासह मान्यवर आणि तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.